उपवासाचे थालीपीठ तयार करण्यासाठी मी इथे 1 वाटी शिंगाड्याचं पीठ, अर्धी वाटी ही राजगिऱ्याचं पीठ घेऊन दोन्ही चाळून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, 1 चमचा मिरचीचा ठेचा आणि 1 उकडलेला बटाटा मॅश करून टाकणार आहे. छान असा आपला बटाटा मॅश झाला की मी पिठामध्ये हे सर्व एकजीव करून घेणार आहे. आपला बटाटा छान असा पिठामध्ये एकजीव झाला की आपण त्याच्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. छान असा गोळा तयार करून घेणार आहोत. आपल्या पिठाचा छान असा गोळा झाला की एक 10 मिनिटांसाठी आपण त्याला मुरण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपण उपवासाची बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. 2 उकडलेले बटाटे घेऊन ते मी सुरीच्या मदतीने त्याचे काप करून घेणार आहे. गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून, आपले साजूक तूप गरम झाले की त्याच्यामध्ये मी 1 चमचा मिरचीचा ठेचा टाकून 1-2 मिनटं हलवून घेणार आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा दूर होईल. त्यानंतर आपण बटाट्याचे काप टाकून एक 5 मिनटं हलवून घेऊया आणि मग त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून एक 5 मिनटं पुन्हा हलवूया. अशा पद्धतीने आपली उपवासाची बटाट्याची भाजी तयार. आता एक कॉटनचा रुमाल घेऊन मग मी तो पाण्यात बुडवून घेणार आहे, ओला करून घेणार आहे. छान असा आपला रुमाल ओला झाला की तो मी पोळपाटावर टाकून त्याच्यावर थोडे पाणी शिंपडून घेणार आहे. आणि आता थालीपीठाच्या कणकीतला गोळा काढून छान असं आपलं थालीपीठ मी थापून घेणार आहे. मी पातळ असे थालीपीठ थापून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी थालीपीठासला होल केलेले आहेत, पण माझ्याकडून ते स्किप झाल्यामुळे ते दिसत नाही आहेत, पण तव्यावर टाकल्यानंतर ते दिसतात आहेत. आता गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याला साजूक तूप लावून त्याच्यावर मी थालीपीठ टाकून घेणार आहे.
तुम्ही पाहू शकता छान असे आपले पातळ थालीपीठ झालेले आहे. आणि एक 2 मिनिटासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवून त्याला वाफ देणार आहे. एक 2 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असे आपले थालीपीठ भाजले गेलेले आहे. दोन्ही साईडला मी उलथण्याच्या मदतीने थोडे दाब प्रेस करूनच हे थालीपीठ भाजून घेणार आहे, जेणेकरून आपल्या साईडच्या कडा भाजल्या जातील. अशा पद्धतीने आपले उपवासाचे थालीपीठ तयार. आपण हे दह्याबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर सर्व करू शकतो.